Hello friends, welcome back to my video. आजचं वेट आलं होतं 78.25 आणि खूप छान वाटलं. आपला 1 किलो वेट लॉस झालेला आहे आणि रोज असं दुसऱ्या दिवशीचं कमी झालेलं वेट पाहण्यासाठी मी आजकाल डाएट करते. माझा आजचा ब्रेकफास्ट होता बनाना मिल्कशेक. यामध्ये मी स्किम मिल्क वापरले आणि 1 बनाना, थोडीशी कॉफी पावडर फ्लेवरसाठी वापरली आणि छान लागत होता. आणि आज पोटॅशियमचा डे आहे, सो बनानाच खायचे आहेत. तर नंतरसुद्धा मी 2 बनाना खाल्ले, ते शूट नाही करता आले. आज खिचडी करत होते, संकष्टी होती आणि इतकं टेम्प्ट व्हायला होतं नाही खिचडी पाहून. मला फार आवडते पण मी खाल्ली नाही कारण की ऑब्वियसली डाएट करते तर ते चालणार नाही खाऊन. मशरूम्स केले, चिली मशरूम केलं स्वतःसाठी, कारण की ह्यामध्ये खूप कमी कॅलरीज असतात. मशरूममध्ये 22 कॅलरीज असतात 100 ग्रॅम मशरूममध्ये, म्हणजे ह्या पॅकमध्ये आहेत 44 कॅलरीज पूर्ण पॅकमध्ये. सो हा खूपच लो कॅलरीवाला मील होतो, अंडर 100 कॅलरीज माझ्या मते तो बनून तयार होतो. दुसऱ्या दिवशीसाठी स्प्राउटसुद्धा मी बनवलेले होते, कारण उद्याच्या दिवशी आपल्याला स्प्राउट्स खायचे आहेत. तर खूप दिवसांनी असं काहीतरी चटपटीत खाल्लं आणि छान वाटलं, कारण की रोज कॅबेज आणि कॉलीफ्लॉवर खाऊन खाऊन मला असं बकरी झाल्यासारखं लिटरली वाटू लागलेलं. पण खूप दिवसांनी काहीतरी वेगळं खाल्लं आणि तोंडालासुद्धा खायला चांगलं वाटलं ते. तर इथे तुम्ही माझ्या रिॲक्शन्सवरनं ओळखू शकता की मला आवडलं होतं जे काही मी बनवलं होतं ते. ह्यात मीठ नव्हतं, पण आता इतके दिवस मीठ खात नाही आहे, त्यामुळे असं काही वेगळं वाटलं नाही. ॲटलिस्ट कोबीच्या भाजीपेक्षा तरी चांगलंच लागलं. Then उसाबऱ्या करण्याचं कॉन्ट्रॅक्ट आम्ही ईशान्वीला दिलं आहे, तर ती दिवसभर तिचं काम व्यवस्थितपणे पार पाडत असते. तिचं टार्गेट असतं, ते टार्गेटपेक्षा जास्तच अचीव करते रोज. तर ज्यांना ज्यांना एवढी छोटी छोटी मुलं आहेत ना, ते समजू शकतात ही मुलं खूप काय काय करत असतात. मी शूटही करत नाही, अनायसे माझ्या हातात मोबाईल होता आणि ते चालू होतं रेकॉर्डिंग, म्हणून हे शूट करता आलं, नाही तर तिच्या केलेल्या उचापती मी शूटही करत नाही. आणि डोक्याच्या बाहेरच्या असतात सगळ्या गोष्टी. इतकं काय काय करतात की नाही की आजकाल काउंटही राहत नाही की दिवसभरात आपण काय काय आवरलं आणि काय काय कामं केली. Then संध्याकाळीसुद्धा मी मिल्कशेकच पिला.
सेम सकाळसारखाच. आणि याच्याने माझा मी meal end, sorry, day end केलेला आहे. इटिंग विंडो माझी इथंच एंड केलेली आहे. मी सोबतच इंटरमिटंट फास्टिंगसुद्धा करते आहे, जेणेकरून रिझल्ट चांगला येईल. सो 16 तासाचं फास्टिंग होईल याची मी काळजी घेते. तर आता जर 4ला मी खाल्लेला आहे लास्ट मील, तर मी उद्या सकाळी 8, 8:30ला खाऊ शकते दुसरा मील. शक्यतो इतक्या सकाळी सकाळी मी खात नाही, पण मी एक सांगते तुम्हाला की असं वर्क करतं इंटरमिटंट फास्टिंग. आणि जे नॉर्मलवाले इंटरमिटंट फास्टिंग आहे त्याला कुठलाही रूल नाही आहे की तुम्ही इतकेच कॅलरीज खाऊ शकता किंवा काय काय काय. पण मला वाटतं कॅलरी is a king. तुम्हाला कॅलरी डेफिसिट राहिला तरच वेट लॉस होतो. जसं की तुमचं BMI वगैरे सगळं कॅल्क्युलेट केलं की एक व्हॅल्यू मिळते. जर त्याच्यावर व्हिडिओ हवा असेल तर मला प्लीज कमेंट करा. तर त्या व्हॅल्यूनुसार तुम्ही कॅलरीज इंटेक घेऊ शकता. तर जर मला 1 किलो जर आठवड्याला कमी करायचं आहे तर मी 1500-1600 कॅलरीज खाऊ शकते, कारण माझं वेट 80 आहे आणि माझी हाईट आहे 171 सेंटीमीटर. सो त्यानुसार मी खाऊ शकते तेवढ्या कॅलरीज, पण नाही खात मी. जवळजवळ 1200चं जर आपण आत्ता ठेवलं टार्गेट तर वेट पटपट कमी होतं आणि आपल्याला मोटिवेशन मिळतं ते कंटिन्यू ठेवण्याचं. सो माझ्या मते 1200, काही काही लोकं तर 800-900चा पण असतो त्यांचा डेफिसिट, इतका कमी खातात. माझ्या मते ज्यावेळेला मला खूप एक्स्ट्रीम वेट लॉस करावा लागेल ना, ज्यावेळी आत्ता मी 80वर आहे, मागे जाऊन ज्यावेळेला मला 60च्या घरात जायची वेळ येईल ना, त्यावेळेला मलासुद्धा 900 कॅलरीजचंच ठेवावं लागणार, तरच वेट लॉस होईल I think. तर आजकाल की नाही आराध्याची एक्झाम सुरू आहे आणि तिचा अभ्यासही घ्यावा लागतो मला. तर हे सगळं आवरून नंतर मी तिचा अभ्यास घेते. आणि आता ती मोठी झाली आहे त्यामुळे ती इतकं दमवत नाही जेवढे ईशान्वी दमवते. ती तिचं काम व्यवस्थित करत असते, तिचा अभ्यास ती वेळेवर करत असते. उद्या तिची इंग्लिशची ओरल होती, सो इकडे स्पेलिंग पाठ करत आहे. तिला लिहून दिले होते मी स्पेलिंग्स, तर ती तेच आधी राईट डाऊन करत आहे बघून आणि then आता ती पाठ करेल. आणि ईशान्वीचं इकडं स्कूल चालू आहे, ती टीचर आहे आणि आराध्या तिची स्टुडंट आहे. पण सध्या स्टुडंट अभ्यास करतो त्यामुळे टीचर इकडे तिकडे फिरतायत. तर असाच आमचा दिवस चाललेला असतो. तिचं छुम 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 माझ्या मागे चालूच असतं ईशान्वीचं. आणि आता तिची सवय झाली आहे. तिने नाही दमवलं ना तर कधी कधी असं चुकल्या चुकल्यासारखं वाटतं. तर होपसो तुम्हाला आमचे व्हिडिओ आवडत असतील. व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आपले कुठलेही पैसे लागत नाही, त्यासाठी फ्री आहे. सो मनापासून भरभरून प्रेम द्या आमच्या चॅनेलला, इतकंच सांगेन. आणि उद्याच्या व्हिडिओमध्ये काय असेल एक्सायटिंग ते पाहण्यासाठी सुद्धा म्हणजे ट्यून राहा माझ्या चॅनेलला. भेटूया उद्या, तोपर्यंत काळजी घ्या आणि सुरक्षित राहा.